नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरातून लाडका भाऊ योजनेची घोषणा केली आणि या घोषणेत कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांना किंवा मुलांना कुठला कुठला लाभ मिळेल याची माहिती ही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. यामध्ये जे युवक 12वी उत्तीर्ण आहेत त्यांना प्रत्येक महिन्याला 6000 रुपये एवढा लाभ या योजनेतून मिळणार आहे. त्यासोबतच ज्या मुलांच्या डिप्लोमा हा मित्रांनो कंप्लीट आहे त्यांना महिन्याला 8000 रुपये एवढा या योजनेतून लाभ हा दिला जाणार आहे. आणि जे विद्यार्थी पदवीधर आहेत त्यांना महिन्याला 10,000 रुपये एवढी धनराशी या योजनेतून ही मिळणार आहे. आता या योजनेचा ऑनलाईन फॉर्म हा भरायचा आहे आणि यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला आपलं नाव, पत्ता, गाव, त्यासोबतच आपलं शिक्षण आणि आपल्या शिक्षणाबद्दलचे सर्व कागदपत्रे यामध्ये आपल्याला हे भरायचे आहे. आणि मित्रांनो, याविषयी सविस्तर व्हिडिओ फॉर्म कसा बनवायचा हा आपण नंतर मित्रांनो बनवायचा प्रयत्न हा करणार आहोत. मात्र सध्याची मोठी बातमी म्हणजे एक महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने हा घेतला आहे. विरोधी पक्षाकडून सरकारवर टीका होत होती की लाडकी बहिणीसाठी तर योजना आणली, मात्र लाडक्या भावासाठी काय? तर आता सरकारने ही लाडक्या भावासाठी योजना आणली आहे. याबद्दल अजून अधिक माहिती ही यायची बाकी आहे. सविस्तर माहिती आल्यानंतर याची पात्रता काय, याचा फॉर्म कसा भरायचा सविस्तर, याच्यावर आपण मित्रांनो नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.